तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कशा आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहे. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि आज आहे नागपंचमीचं. नागपंचमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर आता माझी तयारी झालेली आहे, मी आंघोळ पाणी झालेलं आहे आणि आमच्या साईडची शुभांगी आहे तर ती चालली आहे नागमंदिरात. म्हणजे इथे कुठेतरी जागृत देवस्थान आहे म्हणजे नागाचं, म्हणजे अगदी साक्षात्कारच आहे, म्हणजे जे बोललं ते होते असं त्यांचं म्हणणं आहे. आणि आता मीच सुद्धा पाहायला चालली आहे. मी एवढे दिवस चंद्रपुरात राहिली पण मी कधीच नाही बघितलं. जवळच आहे म्हणते, तर मी म्हटलं चला आज जाऊन येते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. तर तुम्ही सुद्धा बरोबर राहा आणि आपला व्हिडिओ करते कंटिन्यू. तर चला आता आपला जिथे आपल्याला जायचं आहे ते ठिकाण आपलं आलेलं आहे. आणि बघा अगदी म्हणजे असं इकडे घरं आहे भरपूर. तर हा एरिया आहे राष्ट्रवादी म्हणून नवीनच तो एरिया, म्हणजे नवीनच तो नगर बसलेला आहे.
कुठला नाला आहे का?
आणि हा शर्ट शेवटी शेवटी नगराचा एरिया आहे.
नाला नाला
साईडने बघा मस्त नाला वाहतो आहे आणि छान स्वच्छ नाला आहे असं म्हणू शकतो, कारण इकडे घरच नाही आहे, त्याच्यामुळे तिथे गंदगीच नाही आहे.
बापरे, किती नाही असं झाला आहे, पडते एखादं.
आणि त्याचबरोबर समोरचं जे वातावरण आहे ते तर आणखी खूप सुंदर आहे.
हो मग याच्यावरून
पूर्ण हिरवळ, अख्खी हिरवळ आहे, म्हणजे इकडे घरं दिसायचं नाव नाही आहे. जे आहे ते अगदी अलीकडे घर आहे आणि पलीकडे घर नाही आहे.
हे म्हणू
आणि मग आम्ही आता शुभांगी आणि मी आम्ही दोघीही जात आहोत. सोबत मनू आहे, म्हणजे त्यांची पूर्ण फॅमिली आहे.
स्वयंपाक वगैरे करतात का? इथे टंकी गिंकी दिसते ना मोठी जास्त.
आणि मी आता एकटीच होती, यांना म्हटलं तर यांचं काही कामामुळे येता आलं नाही, पण मी वगैरे गेली. आणि तिथे ते जागृत देवस्थान असल्यामुळे तिथे स्वयंपाक वगैरे करतात, त्यासाठी म्हणून तिथे भरपूरशा सुविधा आहेत. थोड्याशा अंतरावर घरंसुद्धा आहे, ते सुद्धा तुम्हाला काही असेल नसेल हवं असेल तर तुम्हाला मदत करतीलच. आणि सोबतच इथे नळाचं सुद्धा पाणी आहे जे टंकीचं आहे आणि सोबतच इकडे बोरसुद्धा आहे. तर इथे पिण्याचं पाण्याची वेगळी सुविधा आहे, अशी वेगळी आहे. टॉयलेट, लॅट्रिन, बाथरूमची वगैरे सगळी सुविधा केलेली आहे. सोबत मस्त सुंदर एक मंदिर आहे समोर आणि आजूबाजून तर खूपच सुंदर वातावरण आहे. आणि इथे उन्हाळ्यात वगैरे स्वयंपाक करायला किंवा हिवाळ्यात खूप सुंदर वाटतच असेल, कारण ते वातावरणच अतिशय सुंदर. आणि आम्ही गेलेलो तेव्हा माहीत असेल सगळ्यांना नागपंचमीला असतो आपल्याकडे पाऊस, तर आजसुद्धा पाऊस होता, रिमझिम रिमझिम तो बरसतच होता.
हा तुझे भरले नाही भरले तुझे? चल चल, तुझे नाही भरले बाबू, चल.
आणि भरपूर जणं पूजा करून घराकडे जात होती, भरपूरशी लोकं येतसुद्धा होती पूजा करायला. तर इथे छोटीशी पायवाट आहे, म्हणजे बऱ्यापैकीच आहे, त्यांनी सिमेंटचीच बनवलेली आहे. आणि आजूबाजूने मस्त झाडं आहेत आणि त्यांनी लावलेली सुद्धा काही झाडं आहेत. वाटसरूंना बसण्यासाठी तिथे जागासुद्धा आहे. आणि इथे बघा गेल्याबरोबर समोर विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, तिथे म्हणजे गेल्या गेल्याच आहे. आणि त्यानंतर मग आता आपण जात आहोत ते म्हणजे डायरेक्ट मंदिरात, नागमंदिरात.
बांधले बाबाला
तर हा पंचमुखी नागमंदिर आहे आणि अगदी जंगलात आहे, आतमध्ये आहे आणि जागृत देवस्थान आहे.
हा
इथे भरपूरशी लोकं मनातल्या इच्छा बोलतात, त्यांच्या पूर्ण झाल्या की ते जे बोलले ते म्हणजे पूर्ण, जसं कोणी नारळ असो, कोणी स्वयंपाक करतो म्हणतात, तर अशा प्रकारे मग ते नंतर जाऊन ते स्वयंपाक वगैरे करतात. आणि खूप दूर होतं तरी पण ते खूपशा लोकांना माहितीही नसेल, माहितीही असेल. तर अशा प्रकारे होतं आणि खूप सुंदर म्हणजे मंदिर तर खूपच मस्त. आणि ते पूजा करणारे जेंट्स असो लेडीज असो सगळ्याच जण पूजा करत होते, असं काही नव्हतं. आणि छान मस्त रूम होती. रूममध्ये खूप म्हणजे तिथलं वातावरण, कोणतंही आपण जेव्हा मंदिरात वगैरे कुठेही विहारात किंवा मंदिरात कुठेही जातो तर तिथलं जे वातावरण होतं ते अगदी मनाला प्रसन्न करून जातं. आणि तिथे कितीही लोकांचा किलकिलाट असला तरी पण तो बराच वाटतो. आणि सोबतच आजूबाजूंनी इथे बघा नागाला दूध वगैरे, दूध पाणी फूल नारळ अशा प्रकारे पूजा वगैरे सुरू आहे. आणि जे साईडने आता भरपूरशी नारळ वगैरे चढवलेली आहे किंवा फुलं वगैरे जी पडलेली आहे तर ते साफ करत आहे. आणि त्याचबरोबर आणखी ते पूजा करणं सुरूच आहे. पूजा करणं काही स्टॉप नाही आहे, कारण सुरूच आहे. आणि ते जितकं जास्त तिथे होत आहे ते साईडने सरकवून ते काढतसुद्धा आहे नारळ वगैरे असं काही असो. आणि सोबत आणखी तिथे रिटर्न पूजा करणेवाले करतच आहे. तर अशा प्रकारे आहे. खूप सुंदर वाटत होतं तिथलं जे वातावरण होतं ते अतिशय सुंदर आणि खूप मस्त, म्हणजे आपण सांगू शकत नाही इतक्या सुंदर. जेव्हा आपण तिथे एकांत शांततेत जाऊन बसू तर खरंच खूप मस्त वाटतं, म्हणजे अगदी मन अगदी प्रसन्न होतं. तर अशा प्रकारे बघा पंचमुखी नागमंदिर आहे. मी आता म्हणजे समोरून जाऊन डायरेक्ट दाखवू शकत नव्हती, कारण मध्येच त्यांनी छोटासा शिडीचा असा रस्ता केलेला आहे आणि तिथे अगदी एकच माणूस उभा राहू शकतो अशा प्रकारे आहे. त्याच्यामुळे मी या साईडने असो किंवा त्या साईडने अशा प्रकारे करून मी मंदिरात म्हणजे तुम्हाला नागमंदिर दाखवण्याचा प्रयत्न करत होते. आणि तिथली वाईब्स खूप सुंदर होती, त्याचबरोबर मंदिरही मस्त. आणि आम्ही पूजा वगैरे केली, पूजा वगैरे सगळंच झालेलं. मी मंदिर म्हणजे मंदिर दाखवायला म्हणूनच गेलेली होती आणि मंदिर बघायला म्हणून गेलेली, त्याच्यामुळे मी मनातूनच हात जोडले आणि हात जोडले. पण मात्र तिथे जाऊन म्हणजे माझं काय झालं मला आठवण नाही राहिली आणि मी काही प्रसादी वगैरे काही घेतलेली नव्हती. आणि इथून दुकान फार दूर आहे, त्याच्यामुळे तुम्ही कधीही याल तर तुम्ही स्वतः आपल्यासोबतच फुलं किंवा नारळ असो किंवा काही जे तुम्हाला चढवायचं ते तुम्ही सोबतच घेऊन या, कारण इथे दूर दूरपर्यंत दुकानं नाही आहेत. नॉर्मली असं होतं की मलाही असं वाटलं की जवळपास मंदिर म्हणजे मंदिर म्हटलं की त्याच्या आजूबाजूने निदान चार फुलं घेऊन बसणारे लोकंसुद्धा दिसतात, पण इथे असं काहीही नव्हतं. आजूबाजूने एकही छोटं असं मोठं तर दुकान दूरच राहिलं, पण छोटंसुद्धा दुकान नव्हतं जेणेकरून त्यांच्याजवळ फुल किंवा नारळ मिळेल असं काहीही नव्हतं. तर आता हे नवीन नवीन मंदिर असल्यामुळे खूपशे लोकांना माहिती नसेल. आणि मी आज चंद्रपुरात एवढे वर्ष झाली राहत आहे, पण अजूनही मलासुद्धा माहीत नव्हतं. तर हे आता तर निघालेलं मंदिर असावं आणि खरंच खूप सुंदर आहे. आणि त्याचबरोबर मग आता आम्ही पूजा वगैरे केलेली आणि पूजा केल्यानंतर मग बाहेर आलो. बाहेर आल्यानंतरसुद्धा अशी नागदेवताची आणखी इथे एक पिंड होती. त्याचबरोबर त्यांचं एक छानपैकी तिथे मूर्ती वगैरे, म्हणजे एका प्रकारे ते काय होतं ते. आणि इथे आजूबाजूने बघा भरपूर. ज्या नागमंदिरात गेलो होतो, अतिशय सुंदर नागमंदिर होतं. आणि त्यानंतर तिथे प्रसाद वगैरे होती वाटप करत. प्रसादीमध्ये खूप सुंदर टेस्टी शिरा होता बनवलेला, रव्याचा, छान तुपात भाजून असा मस्तपैकी शिरा होता. तो शिरा वगैरे खाल्लेला आणि मग त्याच्यानंतर व्हिडिओ घेणंच विसरून गेले, कारण पाऊसही थोडा बऱ्यापैकीच लागला होता. आणि त्यानंतर आम्हाला ते यायचं होतं घरी, तर त्याच्यामुळे मग तिथून काही मी व्हिडिओ घेतला आहे. पण अतिशय सुंदर मंदिर आहे, तुम्हीसुद्धा नसेल गेलं तर नक्की जाऊन बघा आणि तुम्हालासुद्धा नक्की व्हिडिओ आवडेल. आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब सोबत कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर व्हिडिओ बघत राहा. तर बाय फ्रेंड्स, भेटू आपण अशा छानशा व्हिडिओबरोबर. बाय.